नमस्कार, चला तर आज आपण टोमॅटोपासून असा झणझणीत, चमचमीत आणि असा मस्त काहीतरी नवीन पदार्थ ट्राय करणार आहोत, जे की खाणारे सुद्धा असे बोट चाकू चाकू खातील. तुम्ही हा पदार्थ इडली पात्रामध्ये टोमॅटो वाफवून बनवू शकता किंवा टोमॅटो चिरून बनवू शकता. कसाही बनवला तरी तो भन्नाटच होणार आहे. तर त्यासाठी एका प्लेटमध्ये मी भरपूर सारे टोमॅटो घेतलेत, काही कांदे घेतलेत. आता टोमॅटो अगोदर स्वच्छ धुवून घेतले आणि हे धुतलेले टोमॅटो आपण अगोदर चिरून घेणार आहोत. तर या टोमॅटोमध्ये भरपूर सारे गावरान टोमॅटो आहेत, त्यामुळे कधी कधी गावरान टोमॅटो थोडेसे आंबटसर लागतात. तर यातला आंबटपणा दूर करण्यासाठी याच्यासाठी सुद्धा एक मस्त ट्रिक आहे, ती सुद्धा पुढे तुम्हाला सांगणारच आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. तर काय करायचं, हे छोटे छोटे आकारामध्ये आपण याचे टोमॅटोचे काप तयार करून घेणार आहोत. हे जे टोमॅटो आहे ते तुम्ही इडली पात्रामध्ये वाफवून सुद्धा याची रेसिपी बनवू शकता, पण आज मी तुम्हाला एकदम वेगळ्या आणि अशा भन्नाट पद्धतीचे दाखवणार आहे. सगळे टोमॅटो इथे चिरून घेतलेत आणि एका प्लेटमध्ये बाजूला काढून घेत आहे. तुम्हाला साईडला चिमण्याचा चिवचिवाट ऐकू येत असेल तर आमच्या इथे भरपूर साऱ्या चिमण्या आहेत आणि त्यांचाच आवाज तुम्हाला येत असेल. आता ते 2 ते 3 कांदे सुद्धा अशा मस्तपैकी बारीक असा चिरून घेतलाय. तर कांदे चिरण्याची पद्धत तुम्हाला कशी वाटली नक्कीच सांगा. आता कांदा चिरून झाला, कढईमध्ये तेल टाकून घेऊया. तेल हे छान गरम करून घ्यायचं. तेल गरम झालं की यामध्ये जिरे टाकून घ्यायचे. छान जिरे फुलले पाहिजेत आणि मोहरी पण यामध्ये टाकून घेतली. थोडीशी कढीपत्त्याची पानं पण घातली आणि जे कांदे चिरून घेतली ती कांदे यामध्ये टाकून घ्यायचेत आणि कांदा यामध्ये टाकून आपल्याला छान लालसर कलर येईपर्यंत आपण याला परतून घेणार आहोत. तुम्हाला साईडला खरंच चिमण्यांचा चिवचिवाट ऐकू येत असेल आणि तुम्हाला छान वाटतंय का नाही वाटतंय मला माहीत नाही, पण कमेंटमध्ये नक्कीच सांगा, कारण हा आवाज ऐकून सुद्धा मन एकदम प्रसन्न होतं. आता कधी कधी आपल्याला गडबड असते, एखादी भाजी किंवा एखादा पदार्थ बनवायचा, त्यावेळेस आपण कांदा तेलामध्ये टाकतो पण तो पटकन व्यवस्थित असं परतला जात नाही. तर पटकन कांदा परतावा यासाठी यातनं अगोदर थोडंसं मीठ घालायचं. कांद्यामध्ये मीठ टाकल्यामुळे कांदा एकदम पटकन परतला जातो आणि यामध्ये मी मीठ घालून घेतलं. परत इथे छान व्यवस्थित कांदा परतून घेतला. आता यामध्ये मी बारीक असा कुटून लसूण यामध्ये घातलाय आणि लसूण यामध्ये घालून परत हा लसूण या कांद्यामध्ये व्यवस्थितपणे मिक्स करून घेऊया. कांदा पण छान परतला गेलाय आणि आता यामध्ये आता हळद पावडर टाकून घ्यायची, त्याचबरोबर लाल मसाला. तर टोमॅटोची भाजी किंवा कोणताही टोमॅटोचा पदार्थ बनवत असाल तर तुम्ही लाल मसाल्याचा थोडासा जास्त वापर करा, कारण टोमॅटो अगोदरच थोडंसं आंबट असतं आणि थोडंसं आंबट असल्यामुळे त्यातील जो आंबटपणा आहे तो आणखीन घालवण्यासाठी इथे आपण तिखटाचा थोडासा जास्त वापर करणार आहोत. तर इथे मी लाल मसाला टाकला, नंतर थोडीशी काश्मीरी मिरची पण टाकली जेणेकरून कलर छान येईल आणि बारीक चिरलेली भरपूर सारी अशी कोथिंबीर घालून घ्यायची.
आणि तिखटसुद्धा आपल्याला तेलामध्ये एकदम असं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं. जितकं छान व्यवस्थित तिखट आपण यामध्ये परतून घेऊ तितकं ते खाण्यासाठी मस्त लागतं. आणि जे आता आपण सर्वात अगोदर टोमॅटो चिरून घेतले होते ना, ते काय करायचं, हाताने थोडे थोडे टाकून घ्यायचे, सरसकट प्लेटसोबत लगेच टाकायचे नाहीत. याचं कारण म्हणजे आपण टोमॅटो चिरलेत, नंतर प्लेटमध्ये ठेवल्यानंतर त्याला थोडंसं खाली पाणी राहतं, तर तेही मी तुम्हाला पाणी दाखवते कितपत पाणी राहिले. मी थोडं थोडं हे टोमॅटो अगोदर हाताने टाकून घेतले, तर हे पायातमध्ये भरपूर सारं पाणी राहिलं. आपण डायरेक्ट असं टाकलं तर ते टोमॅटोच्या जी भाजी किंवा आपण दुसरा कोणताही पदार्थ बनवत असेल त्याला पाणी सुटल्यासारखं होतं, त्यामुळे अशा पद्धतीने हाताने टाकून घ्यायचं. तर हे बघा टोमॅटो सगळे टाकून घेत आणि आता हे टोमॅटोसुद्धा या मसाल्यामध्ये छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. आता मीठ आपण थोडंसं शेवटी टाकणार आहोत, याचं कारण म्हणजे आपण लगेच आत्ता टोमॅटोमध्ये मीठ टाकलं तर परत त्याला पाणी सुटेल आणि पाणी सुटल्यामुळे ती जी भाजी असेल ती भाजी थोडीशी अशी पातळ होते. त्यामुळे बघा मी पूर्णपणे थोडंसं टोमॅटो शिजल्यानंतर यामध्ये मीठ टाकले आणि इथे टोमॅटो शिजायलासुद्धा जास्त वेळ जात नाही. मीठ टाकलं, थोडीशी साखर टाकली. तुम्हाला अगोदर सांगितलं होतं कधी कधी गावरान टोमॅटो आंबट असतात, त्यामुळे तुम्ही यामध्ये थोडीशी साखर घाला. साखर घातल्यामुळे जो आंबटपणा असतो तो दूर होतो आणि भाजीसुद्धा खायला खूप छान लागते. हे बघा साखर मीठ टाकून छानपैकी मिक्स केलं. तुम्ही पाहू शकता किती छान असं तेल सुटलेलं आहे. आणि अशा पद्धतीची तुम्ही कधी टोमॅटोची चटणी बनवली का? नसेल बनवली तर एकदा नक्कीच बनवून बघा, खरंच खूप भारी लागते. यामध्ये आता थोडासा शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे. तुम्ही इथे थोडीशी भिजवलेली मुगाची डाळ पण घालू शकता बरं का, पण इथे मी ती काही घातली नाही. अशी सुद्धा भाजी खूप छान लागते. मुलांच्या टिफिनसाठी देऊ शकता, ऑफिसच्या डब्यासाठी देऊ शकता, खूप छान लागते. वरतून आणखीन थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर, भाकरी, चपाती कशासोबतही तुम्ही ही चटणी खाऊ शकता, अप्रतिम लागते. कधी अशा पद्धतीने बनवली नसेल तर एकदा नक्की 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 बनवून बघा. तर हे पहा किती छान आणि किती सुंदर, किती सुरेख दिसत आहे. बघा पाहतच असं तोंडाला पाणी सुटेल अशी मस्त चमचमीत झणझणीत इथे आपली टोमॅटोची चटणी बनवून तयार आहे. पाहिलं ना किती सुंदर दिसत आहे. तुम्ही सुद्धा एकदा नक्की नक्की नक्कीच बनवून बघा. आणि हा जो व्हिडिओ आहे तो तुम्ही कुठून पाहता, म्हणजे कोणत्या भागातून, कोणत्या सिटीतून, कोणत्या गावातून पाहता मला कमेंट करून नक्की सांगा. आणि अशा पद्धतीची भाजीची रेसिपी बनवून बघा, कशी वाटली तेही सांगायला विसरू नका. धन्यवाद.